नमस्कार, मी वृषाली. आज मी तुम्हाला माझी एक स्वरचित कविता ऐकवणार आहे. या कवितेचं नाव आहे कोकण सौंदर्य. पावसाळ्यात कोकणचं निसर्ग सौंदर्य कसं खुलून निघतं याचं वर्णन मी या कवितेत केलं आहे. आला पाऊस पाऊस संगे थंडगार वारा, आला पाऊस पाऊस संगे थंडगार वारा, चिंब भिजली धरणी हर्ष झाला हो शिवारा, चिंब भिजली धरणी हर्ष झाला हो शिवारा. दरी डोंगरी निर्झर, दरी डोंगरी निर्झर गीत पावसाचे गाती, लोट धवल धुक्याचे नभी उंच उंच जाती, लोट धवल धुक्याचे नभी उंच उंच जाती. ओढा दुधाळ फेसाळ, ओढा दुधाळ फेसाळ अत्यानंदे धाव घेई, ओढ नदीची तयाला, ओढ नदीची तयाला नसे स्वस्थ बसू देई. भात शेतीच्या मळ्यांची, भात शेतीच्या मळ्यांची बांध बांधोळ्यांची नक्षी, दाणा मिळेल खावया, दाणा मिळेल खावया गाती आनंदाने पक्षी. वृक्ष वेली सुखावल्या, वृक्ष वेली सुखावल्या सारी हिरवीगार सृष्टी, दिसे तृप्त वसुंधरा होता मेघजलवृष्टी, दिसे तृप्त वसुंधरा होता मेघजलवृष्टी. घ्यावी साठवून डोळा, घ्यावी साठवून डोळा स्वर्ग सुख अनुभूती, सृष्टी सौंदर्याची खाणं, सृष्टी सौंदर्याची खाणं लाल कोकणची माती, सृष्टी सौंदर्याची खाणं लाल कोकणची माती. आमच्या लहानपणी शाळेत ज्या आम्हाला कविता असायच्या त्याला चाल असायची. कवितेला चाल असली की ते कविता लक्षात राहते आणि तोंडपाठही पटकन होते. मी ज्या काही अष्टाक्षरी कविता लिहिल्या आहेत त्या माझ्या सर्व कवितांना चाल लावता येते. जशी पूर्वी शाळेत चाल असायची तशा प्रकारच्या चाल लावून माझी कविता म्हणता येते. कविता वाचनानंतर माझी ही कविता मी तुम्हाला शाळेतल्या चालीवर ऐकवणार आहे. आला पाऊस पाऊस संगे थंडगार वारा, चिंब भिजली धरणी हर्ष झाला हो शिवारा. दरी डोंगरी निर्झर गीत पावसाचे गाती, लोट धवल धुक्याचे नभी उंच उंच जाती. ओढा दुधाळ फेसाळ अत्यानंदे धाव घेई, ओढ नदीची तयाला नसे स्वस्थ बसू देई.
भात शेतीच्या मळ्यांची बांध बांधोळ्यांची नक्षी, दाणा मिळेल खावया गाती आनंदाने पक्षी. वृक्षवेली सुखावल्या सारी हिरवीगार सृष्टी, दिसे तृप्त वसुंधरा होता मेघ जलवृष्टी. घ्यावी साठवून डोळा स्वर्ग सुख अनुभूती, सृष्टी सौंदर्याची खाण लाल कोकणची माती. तुम्हाला जर माझी ही स्वरचित कविता आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.